आज मुखेड येथे रोटरी क्लब यांच्याकडून मोफत आधुनिक पाय मोजमाप वाटप शिबिर संपन्न. शहरातील सामाजिक बांधिलकी जपणारी रोटरी क्लब मुखेड सिटी व रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने मुखेड येथील डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार यांच्या आद्या डायग्नोस्टिक सेंटर येथे आधुनिक पाय मोजमाप शिबिर व मोफत वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा राज्यातील दिव्यांग लाभार्थी मोठ्या प्रमाणावर उपस्थित लाभली होती. या शिबिरात ऑनलाईन नोंदणी 51 व्यक्तींनी केलेली होती. प्रत्यक्षात मात्र 47 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. समाजातील दिव्यांगांना स्वाभिमानानं जगण्याचं बळ मिळाले या उद्देशाने या शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब मुखेड सिटीचे अध्यक्ष डॉक्टर उमाकांत पद्यावार, विशेष अतिथी म्हणून मुक्ताई प्रतिष्ठान देगलूरचे सचिव राजेश महाराज देगलूरकर, जिल्हा नियोजन मंडळ सदस्य व ज्येष्ठ मनसोपचार तज्ज्ञ डॉक्टर माधव पाटील उच्चेकर, प्रमुख पाहुणे रत्ननिधी चॅरिटेबल ट्रस्टचे डॉक्टर राजेश माने, डॉक्टर रामसुजान साकेत सर. व्यासपीठावर आद्या डायग्नोस्टिक सेंटरचे संचालक डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार, प्रोजेक्ट डायरेक्टर रोटरी क्लबचे डॉक्टर चंद्रकांत एकलारे, रोटरी क्लबचे संस्थापक अध्यक्ष जगदीश शेठ बियाणी, डॉक्टर अविनाश पाळेकर, उपप्राचार्य प्राध्यापक संजीव डोईबळे सह डॉक्टर्स, रोटरी क्लबचे पदाधिकारी, अपंग रुग्ण व इतर नागरिक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. TV सह्याद्री न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
सरांनी सांगितलं की म्हणजे रोटरी क्लब मुखेडचे अध्यक्ष आमचे माननीय आदरणीय सर डॉक्टर कदम सर, संजीव रेड्डी सर, उपस्थित कुरेशी सर आणि प्रोजेक्ट चेअरमॅन डॉक्टर एकलारे सर, म्हणजे सर्व रोटरीन्सनी खूप मेहनत घेतली आणि त्यांच्या सर्वांचं पहिल्यांदा मी आभार व्यक्त करतो. आणि आपल्यातर्फे म्हणजे ह्या जागेमध्ये त्या म्हणजे आपण आज जागा उपलब्ध करून दिली. गेल्या अनेक वर्षापासून मला वाटायचं की आपण इथं काहीतरी चांगलं काम कार्य घेतलं पाहिजे, कारण 3 वर्ष झालं ही जागा आपली रिकामी होती. पण आज हा जो शिबिर आपण इथं भरवलो रोटरीमार्फत, तर खरंच मला खूप आनंद झाला की आज ह्या जागेचं आपण खरा म्हणजे चीज झाली आणि जागा म्हणजे चांगल्या कामासाठी आपण या ठिकाणी आज शिबिरासाठी वापरण्यात आली. आद्या डायग्नोस्टिक सेंटरतर्फे मी सकाळीच त्यांना प्रॉमिस केलं की जे पण दिव्यांग आहेत, की जसं म्हणजे service to human is service to God, म्हणजे मानवसेवा हीच ईश्वर सेवा. आपण आता मी मुखेडला येऊन जे आपण रुग्णसेवा देत आहोत, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा म्हणून आपण करत आहोत. रोटरीच्या माध्यमातून असे अनेक उपक्रम होतील. आज ह्या ठिकाणी जे दिव्यांग पेशंट जमले होते त्यांना मी ह्या ठिकाणी प्रॉमिस केलं की आपल्याकडनं त्यांना एक्सरे असेल, सोनोग्राफी असेल, CT scan असेल, भविष्यामध्ये आज ह्या जमलेल्या इथं दिव्यांग पेशंटला ते आपण मोफत इथं आपल्या डायग्नोस्टिक सेंटरतर्फे आपण उपचार म्हणजे डायग्नोस्टिक सर्व्हिसेस देणार आहोत. आणि आज ह्या ठिकाणी ते जेव्हा आले होते, त्यांची पाण्याची सोय असेल, त्यांना खाण्यासाठी खिचडी आणि जिलेबीची सोय या ठिकाणी करण्यात आली होती. त्यांना आधार कार्डचं झेरॉक्स लागणार होतं. त्या सर्व 50 रुग्णांना आपण आधार कार्डचं झेरॉक्स आपण या ठिकाणी करून दिलेलं आहे. आणि त्यांना जे पण इथं म्हणजे अडचण येत होती, त्याच्यावर आपल्या म्हणजे सर्व सहकारी माझे, त्यांनी इथं खूप मेहनत घेतलेली आहे. माझे जे कर्मचारी असतील, सरांचे म्हणजे एकलारे सरांचे विद्यार्थी असतील, त्यांनी खूप वेळ या ठिकाणी दिले.